या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आज कोल्हापुरातील दसरा चौकात भाजप आणि धनंजय महाडिक युवा शक्तीतर्फे भव्य दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. तब्बल तीन लाख रुपयांच्या बक्षिसासाठी गोविंदा पथकामध्ये चुरस रंगणार असून या सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यंदा रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजता कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौक मैदानावर युवा शक्ती आणि भाजपच्या वतीने दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. दरवर्षीप्रमाणेच यंदाही लाखो प्रेक्षकांच्या उपस्थितीत गोविंदा पथकाची रोमांचक चुरस पाहायला मिळणार आहे. विजेत्या पथकाला तीन लाख रुपयांचं भव्य पारितोषिक दिलं जाणार असून पाच ते आठ थरापर्यंत सलामी देणाऱ्या संघासाठी विशेष प्रोत्साहनपर बक्षीस ठेवली आहेत. गोविंदांच्या सुरक्षेसाठी अपघाती विमा कवच, व्यावसायिक ॲडव्हेंचर ग्रुपकडून सुरक्षा व्यवस्थापन तसेच सर्व पथकांना फूड पॅकेटचं वितरण करण्यात येणार आहे. सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री चंद्रकांत पाटील, हसन मुश्रीफ, प्रकाश आबिटकर तसेच जिल्ह्यातील मान्यवर लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. प्रारंभी श्रीमंत ढोलताशा पथक आणि सागर बगाडे यांच्या सार्थक क्रिएशनचा सांस्कृतिक कार्यक्रम रंगणार आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य आणि मानाची असणारी भारतीय जनता पार्टी आणि धनंजय महाडिक युवा शक्तीची दहीहंडी चोवीस ऑगस्ट रोजी ऐतिहासिक अशा दसरा चौकामध्ये साडेचार वाजता संपन्न होणार आहे. मी जिल्ह्यातील तमाम नागरिकांना आवाहन करतो की आपण हा सोहळा प्रत्यक्ष पाहण्यासाठी इथे यावं. अतिशय मोठं नियोजन असतं, महिलांसाठी वेगळी व्यवस्था आहे, हजारोंच्या संख्येने युवक येत असतात. जवळजवळ पंधरा एक मंडळांनी गोविंदा पथकांनी उद्या इथे येण्याचं आश्वासित केलेलं आहे. वेगवेगळ्या चित्रपटांचे कलाकार इथे येणार आहेत. जिल्ह्यातील सर्व मंत्री महोदय, आमदार, खासदार, वेगवेगळ्या क्षेत्रातील सर्व प्रमुख मान्यवर या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. आणि महाराष्ट्र शासनानं सुद्धा या खेळाला आता साहसी दर्जाचा खेळाचा दर्जा दिलेला आहे. दहीहंडीला किंवा या गोविंदा पथकांना गोविंदा पथकांना इन्शुरन्स देण्याचा निर्णय घेतलेला आहे. घातपात झाला तर दहा लाख रुपयेपर्यंत अनुदान देण्याचं घोषित केलेलं आहे. त्यामुळं प्रचंड उत्साह या युवकांच्या मध्ये आहे आणि हा सोहळा पाहण्यासाठी सर्व जिल्ह्यातील लोक येत असतात, परि-, परिसरातील जिल्ह्यातील लोक येत असतात. आपणही मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद.